आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आरोग्यप्राप्तीसाठी सूर्याची उपासना केली जाते. येत्या सोळा फेब्रुवारी रोजी जागतिक सूर्यनमस्कार दिन आहे. याच निमित्ताने पाहुयात सूर्यनमस्कार कशा पद्धतीने केला जातो व सूर्यनमस्कार केल्याचे आपल्या शरीराला काय फायदे आहेत.
नमस्कार, मी गीता कोल्हे, योग शिक्षिका, आहार तज्ज्ञ, निसर्गोपचार तज्ज्ञ. येत्या सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जागतिक सूर्यनमस्कार दिवस आहे. रथसप्तमी या दिवशी जागतिक सूर्यनमस्कार दिवस असतो. तर सूर्यनमस्कार करण्याचे फायदे सांगू इच्छिते. तर सूर्यनमस्कार हा एक खूप चांगला सु व्यायाम प्रकार आहे, ज्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमता वाढण्यास मदत होते. त्यामुळे सूर्यनमस्कार केल्यामुळे शरीर बळकट होते, त्यानंतर शरीराची लवचिकता वाढते, बॉडीची स्ट्रेंथ वाढते, स्टॅमिना वाढतो आणि मानसिक स्तरावर जर विचार केला आपण सूर्यनमस्काराचा तर मानसिक संतुलन बॅलन्स राखण्यासाठी खूप फायदा होतो सूर्यनमस्काराचा. आणि बौद्धिक जर म्हटलं तर ज्यावेळेस आपण सूर्यनमस्कार करत असतो त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये सेरोटॉनिन, ऑक्सिटॉनिन आणि डोपामाइन हे हार्मोन सिक्रेशन होतं. त्यामुळे त्या हार्मोन्स व्यवस्थित सिक्रेशन झाल्यामुळे आपली बौद्धिक पातळी वाढते, स्ट्रेस रिलीज होतो, स्ट्रेस ताणतणाव कमी होतो आणि बौद्धिक पातळी वाढण्यास मदत होते आणि आनंदी राहण्यासाठी सूर्यनमस्काराचा खूप फायदा होतो. असे हे सुंदर व्यायाम प्रकार सूर्यनमस्कार प्रत्येकाने करावा आणि आपले जीवन आनंदी करून निरोगी निरामय जीवन जगण्यासाठी दररोज सूर्यनमस्काराचा समावेश आपल्या जीवनामध्ये करावा. तर करण्याचे फायदे आपण बघितले. आता सूर्यनमस्कार कोणी करू नयेत ते बघूयात. तर सूर्यनमस्कार कोणी करावेत ते आधी बघू. सूर्यनमस्कार वयाच्या बाराव्या वर्षापासून तर त्याला एज लिमिट नाही आहे. तुम्ही तुमची शारीरिक क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता. त्यानंतर सूर्यनमस्कार कोणी करू नयेत तर सूर्यनमस्कार खूप आजारी व्यक्ती असेल, ज्याला विकनेस आलेला असेल, अशक्तपणा असेल त्यांनी करू नये. दुसरं, गर्भवती महिलांनी करू नये. बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांनी करू नये. प्राचीन काळापासून आपल्याकडे भारतामध्ये सूर्यनमस्कार करण्याची प्रथा आहे. आपण फक्त पूर्वापार आपले ऋषीमुनी होऊन गेले, योगी लोक होऊन गेले, ते सूर्यनमस्काराला प्राधान्य द्यायचे. आणि सूर्यनमस्कार हा जगाच्या पाठीवर उत्तम, सर्वात उत्तम व्यायाम व्यायाम प्रकार आहे. सूर्यनमस्कार हा भारतात केला जाणारा व्यायाम प्रकार आहे. जसं की आपल्या वातावरणानुसार, आपल्या क्लायमेटनुसार आपल्याला व्यायाम प्रकार करायला पाहिजे. त्यानुसार भारतामध्ये आपल्याला सुटेबल असा व्यायाम प्रकार हा सूर्यनमस्कार आहे. जसं की फॉरेन कंट्रीमध्ये झुंबा, एरोबिक्स जे प्रकार चालतात तर ते तिकडे थंडीचं प्रमाण खूप असतं, तिकडे शीतलता असते वातावरणात, त्याच्यामुळे त्यांना हीट क्रिएट करण्यासाठी झुंबा आणि एरोबिक्स करायचं असतं. तर आपल्या भारतीयांनी झुंबा एरोबिक्स करायला नाही म्हणणार नाही मी, पण शक्यतो सूर्यनमस्काराचाच आपल्या जीवन जीवनात दैनंदिनीमध्ये समावेश असावा असं मला वाटतं.
आपल्या दैनंदिनीमध्ये सूर्यनमस्काराचा अंतर्भाव करून आपण निरोगी व तंदुरुस्त शरीर मिळवू शकतो. Narayan Kale, news eighteen Marathi, Jalna.